Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अख्ख्या महाराष्ट्रात उमेदवारांचे जागरण गोंधळ.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
तानातानी, खेचाखेची आणि संभ्रमावस्था याशिवाय दररोजच्या बैठका. मुंबईमध्ये गोंधळ घालायचा आणि दिल्लीमध्ये जाऊन मुजरा करायचा अशी स्थिती निर्माण झाल्यामुळे भाजपसोबत काँग्रेसने देखील महाराष्ट्रात एकही उमेदवार जाहीर केला नाही. दोन्ही पक्षांचे मित्रपक्ष दबाव वाढवत असल्यामुळे दररोज जागा वाटपाचे नवनवीन फॉर्म्युले पुढे येत आहेत. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उमेदवारांकडून त्यांच्याच नावांचा फक्त जागरण गोंधळ सुरू आहे. निवडणुकीची आचारसंहिता सोमवारी जाहीर होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे आणखी पाच ते सहा दिवस तरी उमेदवार जाहीर होणे अवघड आहे. तोपर्यंत गल्लीबोळामध्ये आणि चावडी चावडीवर फक्त उमेदवारांच्या नावांची चर्चा आणि कोण कोणाच्या पक्षात जाणार याचीच भाकिते ऐकावी लागणार आहेत. उजनी धरणातून दररोज सहा हजार क्युसेक पाणी भीमा नदीत सोडणे सुरू. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार वजा वीस टक्के. पंधरा मार्च पासून पंढरीतील विठुरायाच्या मूर्तीचे जतन आणि संवर्धनाचे काम हाती घेतले जाणार असल्यामुळे पंचेचाळीस दिवस विठुरायांचे पदस्पर्श दर्शन बंद राहणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बड्या उद्योजकांचे तब्बल सोळा लाख कोटींचे कर्ज माफ केल्याचा राहुल गांधींचा आरोप. मराठा आरक्षणाचा स्वतंत्र कायदा केल्यामुळे आरक्षणाला स्थगिती देण्यासाठी हायकोर्टाचा नकार. आता दहा एप्रिल रोजी पुढील सुनावणी. चौदा जूनपर्यंत आपले आधार कार्ड आता मोफत अपडेट करता येणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राहुल गांधी यांच्या उपस्थितीत मुंबईतील शिवाजी पार्कवर सतरा मार्च रोजी होणाऱ्या भारत न्याय यात्रेच्या समारोप सभेला उद्धव ठाकरे, शरद पवार उपस्थित राहणार. राहुल गांधी आज धुळ्यामध्ये करणार रोड शो आणि घेणार जाहीर सभा. देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचा दुरुपयोग करून एसआयटी चौकशी सुरू केली, मात्र हाती काहीच लागणार नाही, जरांगे पाटलांनी केली टीका. लखनौ जायंट आयपीएल संघात Solapur चा आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू अर्शिन कुलकर्णी याची निवड. बऱ्याच वर्षांपासून रखडलेल्या Solapur आतील महिला आणि बाल रुग्णालयाचे आज आरोग्यमंत्री तानाजी सावंत करणार उद्घाटन. पाठीमागील दोन निवडणुकांमध्ये माझ्याकडून चूक झाली, आता मी काँग्रेससोबत येणार, माजी आमदार दिलीप माने यांनी दिली कबुली. गेल्या पावसाळ्यात उद्ध्वस्त झालेल्या इर्शाळवाडीतील चव्वेचाळीस बेघर झालेल्या कुटुंबियांना पुढील महिन्यात मिळणार हक्काचे घर. जावई राधाकृष्ण दोड्डामणी यांना उमेदवारी देण्यासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे गुलबर्गा येथून लोकसभा निवडणूक लढणार नाहीत. भाजपचे तिकीट नाकारलं म्हणून माझ्यावर ईडीचा छापा टाकला, झारखंडमधील काँग्रेसच्या महिला आमदार अंबा प्रसाद यांचा आरोप.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
काल रद्द झालेली राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज होणार. निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा सर्वांना खुश करणारे निर्णय होणार. मुंबईमधील सिद्धिविनायक मंदिराचा विकास करण्यासाठी करण्यात आला तब्बल पाचशे कोटी रुपयांचा महापालिकेकडून आराखडा. पाच एप्रिलपर्यंत शिक्षक भरती चाचणीचे वेळापत्रक सादर करण्याबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे आदेश. धाराशिव लोकसभा मतदारसंघात I A S अधिकारी प्रवीण सिंह परदेशी यांचे भाजपकडून नाव चर्चेत, मात्र परदेशी म्हणतात निवडणूक लढवण्याबाबत विचार केला नाही.
राहुल गांधींची भारत न्याय जोडो यात्रा महाराष्ट्रात येत असतानाच अनेक काँग्रेस नेते भाजपमध्ये. माजी मंत्री पद्माकर वळवी आज भाजप प्रवेश करणार.
महाराष्ट्रातील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
भारतीय मुस्लिमांच्या नागरिकत्वावर सी ए ए कायद्यामुळे कोणताही परिणाम होणार नसल्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाने केला खुलासा. Maharashtra पर्यटन विभागाच्या बँक खात्यातून अज्ञात व्यक्तीने काढले अडुसष्ट लाख रुपये. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. केंद्र सरकारने केली घोषणा, आता मराठवाडा मुक्ती दिन देशभर साजरा होणार. मनसेला रामराम ठोकलेले वसंत मोरे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पावणे चार टक्क्यांची वाढ, शासन आदेश निघाला. आता महागाई भत्ता साडे बेचाळीस टक्के इतका मिळणार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.